तर मित्रांनो, आज नामांकित असं हिंदकेसरी पुसेगाव मैदान चालू झालं आहे आणि आज नुकतंच आपल्या नवमी हिंदकेसरी बकासूरने गट पास केला आहे आणि आपल्यासोबत वैभव शेट आहेत. काय सांगाल मामा, कशी पळाली गाडी काय?
चांगली पळाली, चांगला स्पीड लागला गाडीला.
कसं काय आज परत एकदा म्हणजे प्रेक्षकांना असं माहीत पण नव्हतं की घोटचा सर्जा आणि बकासूर पळेल. कशी पळाली आज गाडी काय?
गाडी चांगली पळाली आणि प्रेक्षकांना माहीत नव्हतं, त्याचं कारण मी तुम्हाला संध्याकाळी सांगेल.
नक्कीच.
हो.
आज तुम्ही खूप दिवसानंतर बकासूर सोबत आहे, कसं काय काय म्हणजे?
हो, जरा आता सुट्टी काढली जरा, बैलाचा बॅड लक चालू आहे, कामं चालू होते त्याच्यामुळं.
बरं. कसं काय आज हिंदकेसरी पुसेगाव मैदानाबद्दल काय सांगाल जरा?
नाही, मानाचं पहिलं हिंद केसरी मैदान आणि ज्याला एवढ्या गाड्यांमध्ये आणि मग ज्या इथूनच बैला सुरुवात झाली, त्याच्यामुळे या मैदान आवर्जून असं यावंसं वाटतं.
नक्कीच. चाचांबद्दल काय सांगाल, कशी पळाली आज गाडी?
चाचा काय ना, चाचाचं कामच फिट आहे.
नक्की. आणि ही जोडीबद्दल काय सांगाल, म्हणजे जोडी ही जोरात धावतेच.
पळती पळती त्या दिवशी वडकीला थोडीशी आमच्या चुकीमुळे जराशी गाडीने मार खाल्ला, नाही तर गाडीच पळती, तर थोडासा विचार करून गाडी परत जुळवली.
नक्कीच, बरोबर बरोबर. आणि ही पब्लिकच्या मनातली हिंद केसरी जोडी आहे ही.
हो, हीच गाडी पब्लिकच्या मनातली सध्या आता.
कसं वाटतं आजचं पळ, कसं वाटलं दोघांचा एकंदरीत?
आज गाडीला तो हे पळाली, स्पीडने पळाली.
आणि काय सांगा, म्हणजे आता एक हिंद केसरी मैदान आहे, आता पुढचं कसं काय नियोजन, म्हणजे आज कसं वाटतंय आज पळ बघून काय वाटतंय आज?
गाडी राहील असं वाटतं, बघू आता नशिबाचा खेळ.
हां, नक्कीच. आपले बैल वगैरे आणलेत का नाहीत काय?
नाही नाही, एकच बैल आणला आपण.
एकच बैल आणला आज. नक्कीच मित्रांनो, आपण वैभव मामा आपल्यासोबत सांगितलं त्यांनी की आज ही हिंद केसरी जोडी पळाली. आणि अजून काय सांगाल आता, म्हणजे पुढचं लक्ष कसं वाटतंय, म्हणजे काय एकंदरीत?
बघू आता सेमी जसं निघल, मधून निघलं तर मग काय कोणी म्हणायचं नाही गाडी मरल म्हणून.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
हो, धन्यवाद.